आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. इचलकरंजीसह लोकसभा मतदारसंघाचा विकास विद्यमान निष्क्रिय खासदार राजू शेट्टी यांच्यामुळेच खुंटला आहे. त्यामुळे मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी आता भाकरी परतण्याची वेळ आली असल्याने महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना विजयी करून विकासाची गंगा पुन्हा प्रवाहित करण्याचं आवाहन माजी खासदार निवेदिता माने यांनी केलं आहे. मराठा मंडळ सांस्कृतिक भवनमध्ये आयोजित कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात त्या बोलत होत्या. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख मुरलीधर जाधव, ताराराणी आघाडीचे पक्षप्रतोद प्रकाश मोरबाळे, उदय बुगड, भाऊसो आवळे, मंथन चाळके, विनय महाजन, ऋषभ जैन, संतोष शेळके या सर्वांनी खासदार शेट्टी यांच्या कामकाजावर मोठे टीकास्त्र सोडत युवा नेतृत्व धैर्यशील माने यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. ताराराणी आघाडीचे प्रमुख सागर चाळके यांनी खासदार शेट्टी यांनी राजकारण करत वारणा योजनेत आडकाठी आणली आहे, त्यामुळे शहराला पाण्यापासून वंचित ठेवणाऱ्या खासदार शेट्टी यांना आता खासदारकीपासून वंचित ठेवण्यासाठी सर्वांनी महायुतीसोबत राहण्याचं आवाहन केलं. माजी खासदार माने यांनी मी खासदार असताना शिरोळ तालुक्यात निर्माण झालेल्या महापुरात अविरत प्रयत्न करून कसलीही जीवितहानी होऊ दिली नाही. वस्त्रनगरीच्या उद्योगासाठी तब्बल दोनशे पाच कोटी रुपये आणले, त्याचबरोबर आवश्यक त्या कामासाठी सातत्याने पाठपुरावा करून निधी उपलब्ध करून दिला. पण खासदार शेट्टी केवळ ऊस आंदोलनातच गुंतल्याने त्यांना शहराच्या व अन्य प्रश्नांचे कसलीही जाण नाही. धैर्यशील माने हा सुद्धा धडपडणारा कार्यकर्ता असून माने यांचा वारसदार म्हणून नव्हे तर तुमच्यातलाच एक समजून लोकसभेच्या सर्वांगीण विकासासाठी त्याला संसदेत पाठवण्याचं आवाहन करून ब्राह्मण समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबाबत त्यांनी खासदार शेट्टी यांचा निषेधही केला. या मेळाव्याला महादेव गौड, सयाजी चव्हाण, धनाजी मोरे, सुनील महाजन, मदन झोरे, दिलीप मुथा, रवींद्र लोहार, मदन जाधव, राजू आलासे, मलकारी लवटे यांच्यासह भाजपा, शिवसेना आणि मित्रपक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.